नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. सध्या नवीन तुरीची बाजारामध्ये आवक होत आहे, तर चला तर भाव बघूया. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील ही पावती आहे. तूर विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे आकाश महकर आणि तुरीला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे आठ हजार पाचशे रुपये. तारीख आहे सत्तावीस एक दोन हजार सव्वीस. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला, खरेदीदाराचे नाव आहे महालक्ष्मी आणि तूर विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे मनोहर वाघ, गाव आहे हिंगणी आणि तुरीला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे आठ हजार नऊ नऊशे रुपये. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला, खरेदीदाराचे नाव आहे महालक्ष्मी आणि तूर विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे हर्षल. तुरीला प्रति क्विंटलला आठ हजार आठशे साठ रुपये हा भाव प्रति क्विंटलला मिळाला आहे. तर हे होते तूर बाजार. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.